कोरेगाव पोलिसांची भूमिका संशयास्पद तात्काळ कारवाई करण्याची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या अल्पसंख्याक आघाडीची मागणी प्रशासनाला निवेदन सादर एकतर्फी वागणूक देत माझ्या पत्नीवर अन्याय करणाऱ्या आणि गुन्हा दाखल न करता केवळ अदखलपात्र गुन्हा दाखल करून बोळवण करणाऱ्या कोरेगाव पोलिसांची तात्काळ चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हाध्यक्ष शाहीद कुरेशी यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांनी केली आहे शाहीद कुरेशी समीना कुरेशी see पक्षाचे तालुकाध्यक्ष नितीन बोतालजी महिला आघाडीच्या तालुका तालुकाध्यक्षा मनीषा सोनवणे यांनी प्रांताधिकारी कार्यालयातील नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांची शुक्रवारी दुपारी तीन वाजता भेट घेतली व निवेदन सादर केले यावेळी कोरेगाव पोलिसांकडून देण्यात आलेल्या अन्यायकारक वागणुकीबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली शाहिद कुरेशी म्हणाले की माझ्या पत्नीच्या तक्रारीवरून खुनाचा प्रयत्न केल्याबद्दल तात्काळ गुन्हा दाखल करून दोषींवर अटकेची कारवाई करण्यात यावी दिनांक दोन ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजता कालेकर कॉलनी गावंधर कोरेगाव येथे महात्मा गांधी जयंती दिवशी आमच्या समाजातील साधी कुरेशी याने लहान मुलांच्या भांडणाच्या कारणावरून चिडून जाऊन माझ्या पत्नीच्या गळ्यावर कटरने वार केले आहेत यामध्ये त्यांच्या गळ्यावर जखमा झाल्या असून कोरेगाव उपजिल्हा रुग्णालयात तपासणी करून उपचार घेतले आहेत त्यानंतर कोरेगाव पोलीस ठाण्यात तक्रार देण्यास गेल्या असता तेथील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांनी तक्रार दाखल केली नाही याउलट त्यांनी याविषयी माहिती घेऊन विरोधकांना पोलीस ठाण्यात बोलावून घेतले आणि आम्हाला न्याय दिला नाही असे त्यांनी निदर्शनास आणून दिले वास्तविक पाहता माझ्या पत्नीच्या गळ्यावर वार झाले आहेत त्यांना पोलिसांनी उपजिल्हा रुग्णालयात तपासणी आणि औषध उपचार करून घेण्यासाठी पत्र दिल्यानंतर त्या रुग्णालयात गेल्या होत्या त्यांची तक्रार घेण्या अगोदर जखमा झाल्या आहेत त्याची तक्रार न घेता त्यालाच दमदाटी केली जाते असा एकूण प्रकार घडला आहे हा संपूर्ण प्रकार कोरेगाव पोलिस ठाण्याच्या सीसीटीव्ही मध्ये उपलब्ध आहे पोलिसांनी खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल न करता अदखलपात्र गुन्हा दाखल करून समजा पत्र देऊन आमची बोळवण केली आहे असा आरोप कुरेशी यांनी केला आहे याविषयी चौकशी करून दोषी असलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांच्यावर कारवाई करावी आणि पोलिसांना खुनाचा प्रयत्न केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्याचे आदेश द्यावेत अशी विनंती त्यांनी केली आहे या निवेदनाची प्रत उपविभागीय पोलिस अधिकारी अजित टिके व तहसीलदार डॉक्टर कुडे यांना देण्यात आले आहे मी समीना सादित कुरेशी काल मुलांना मारलं म्हणून मी विचारायला गेले असता माझा अकरावीत मुलगा आहे अर्जनान कुरेशी ह्याला मारलं म्हणून मी विचरायला गेली असता त्या माणसानं डायरेक्ट साधिक कुरेशी हा घरात होता आणि त्यानं डायरेक्ट मला मारहाण चालू केली शिवीगाळ केली गलिच्छ भाषेत शिव्या दिल्या त्यानं मला तुझ्यासारख्या दहा ठेवतो असं ठेवतो तसं ठेवतो बोलला आणि मला कटरनं त्यांनी मार केला सगळ्या बायकांनी घरच्या माणसांनी पोरांनी मिळून मला मारहाण केली आणि मी पोलीस स्टेशनला गेले तर तिथं मी आधी नाव सांगितलं नाही काय नाही तोपर्यंतच मला कुरेशी मॅडम या म्हणून तर मी त्या सरांना उले सरांना विचारलं की तुम्ही असं का मला कुरेशी म्हणून बोलवलं तुम्हाला कुणाचा फोन आणता तर ते काय नाही बोलले आणि विरोधकाचं नाव सांगायच्या आधीच त्यांनी विरोधकाला तिथं बोलवून बसवलं हा आणि तो जो साधी कुरेशी आहे तो जिम जिम चालवतो आणि त्या जिम मध्ये सगळे पोलिस आले जातात हा आणि देवन मी पोलिसांना म्हटले की मला रक्त येते तर त्यांनी मला एम एल सी द्यायला एक तास लावला दिली नाही आणि विरोधकाला घेऊन खुर्चीवर बसले आणि मला आरे रावेची भाषा केली त्यांनी प्रशांत फुले सरांनी मला आरे तुरेची भाषा केली आणि मला जे रक्त येत होतं माझं गुन्हा गुन्हा दाखल करून घ्यायचं सोडून त्यांनी गुन्हा दाखल करायचा सोडून मला फक्त साधी आर बी घरी पाठवलं त्यांनी मी त्यांना माझे वार सुद्धा दाखवले पण त्यांनी त्याच्यावर ते काही रिएक्ट केलं नाही वार केले त्यांनी कटरने आणि हे सगळं दाखवून सुद्धा त्यांनी काही माझी दाद घेतली नाही मी घरी जायच्या आधीच त्यांनी रॉड वगैरे काढून ठेवलेलेच होते तिथे लवकरात लवकर व्हावी आणि ज्यांनी मला वार केले त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा कुणाचा सादिक कुरेशी बिलाल कुरेशी यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा जावीद कुरेशी त्यांच्या घरातल्या महिला यांनी सगळ्यांनी मला मारहाण केली लाता भुक्याने आणि शिवीगाळ खूप घनघण केले त्यांनी मला त्यांनी माझ्या आब्रूवरती असं कॅरेक्टर वरती माझ्या त्यांनी बोट उचललं मुलाला एका व्यक्तीच्या मुलाने मारहाण केली त्यासाठी ती सैमीना कुरेशी हा फक्त जा विचारासाठी गेले की कशावरून काय झाला साधिक कुरेशी असेल त्यांनी त्यांना डायरेक्ट वाटते कट्टरने वार केला आहे तर मला एवढं जास्त मला काही एवढंच बोलायचं आहे की आज जर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जे पदाधिकारी आहेत हे समाजासाठी झटत असतं कंटिन्यू समाज काहीतर असतात आता कितीतरी असे शाहीद कुरेशी यांच्या नेतृत्वाखाली जे मुस्लिम समाज त्याच्यावर यांनी आवाज उठवलेला आहे हे समाजासाठी चांगलं बघतात तर त्यांच्या समाजातील लोक काही त्यांना त्रास देण्याची किंवा त्यांना कुठेतरी खाली वाढण्याचा पाय करत असतात पण त्यांना सांग त्यांना एक सांगतो मी की शाहीद कुरेशी हा नाही नाहीये किंवा हा एका समाज नाही शाहिद कुरेशी हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाजी तसेच आमचे अध्यक्ष दासाहेब वव्हाळ यांचे हे साबासद तसेच ते कुटुंबातले आमचे आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तर त्यांना कोणी त्रास दिला इथून पुढे त्रास दिला आणि आता त्रास दिला असेल त्याच्यामुळे आम्ही जर कारवाई नाही झाली तर येणाऱ्या काळामध्ये सातारा जिल्हाधिकारी ऑफिस समोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन व प्रशासनाला माझी विनंती आहे जर महिलांचं रक्त येत आहे तर महिलेंचं तुम्ही कुठेतरी फास्ट टिकले ऍक्शन घ्यायला हवं होतं पण परंतु आज त्या दीदीने सांगितलं की कोण साहेब आहेत त्यांचा माझा एवढा परिचय नाही घुले साहेबांनी महिलेला पहिलं एम एन सी देऊन पहिले त्यांना ट्रीटमेंटसाठी जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवून त्यांच्यावर जे काही प्रकार घडला आहे त्याची विचारपूस करून ह्याच्यावर काहीतरी ॲक्शन घ्यायला हवी हो होती परंतु ह्या दिदी सांगतात की जे घुले साहेब आहेत ह्याने याच्यावर काहीच ऍक्शन घेतली नाहीत म्हणजे थोडक्यात आज महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित नसल्या ना सुरक्षित नाहीये असं आणि तुम्ही शासकीय असून तुम्ही महिलेला न्याय देऊ शकत नाही ना मला ह्याची खरच खंत वाटत आहे की तुम्ही आज संरक्षण करणारा म्हणजे तुम्ही कोण आहे तर आमचे रक्षक आहे पण आता असं वाटतं की तुम्ही रक्षक रक्षकच्याऐवजी भक्षक झालेला आहे म्हणजे तुम्ही आमच्या आमच्या महिलांसाठी म्हणा तुम्ही तर तु आवाज उठवत नसेल आता हे म्हणतात की तो जो कोण आहे जो कोणी त्रास दिलेला आहे साधे पुरेशी किंवा मध्ये त्यांच्या मध्ये ते खुलेसाहेब जातात आता ह्यांचं काय देवाण घेवाण झालंय किंवा काय नाही हे आम्हाला माहित नाही परंतु त्या दीदी दिदी म्हणतात की काहीतरी झाले आणि आरोपी जर एवढा कठोरनं न कापून जर खुर्ची बसत असेल कुठल्या याच्यामध्ये दाखवा आम्हाला की तुम्ही आरोपीला कुर्ची बसवता का हे कधीच बसवत नाही आरोपी आरोपीला आरोपीच्या पदीनं त्यांना जागा देणं गरजेचं आहे परंतु तुमच्या तुमच्या काही पर्सनल रिलेशनमुळे तुम्ही त्याला खुर्ची दाद देत असाल तर ह्या महिलेचं काय करायचं मग कोणके ह्या महिलेनंवर आणण्यात होत आहे त्यासाठी प्रशासनानं पण विनंती आहे की तुम्ही सकोज चौकशी करा त्याच्यावर कारवाई करा नाही तर आणण्याने आणण्यात येणार का एस पी ऑफिसच्या कार्यालयासमोर पण आम्ही पत्र देऊन जे घोलेसाहेब असतील त्यांची आम्ही चौकशी करेल किंवा आम्ही त्यांची बदली करण्याची मागणी करेन त्यामुळे जेवढ्या लवकर या महिलेला न्याय देता येतील तेवढं प्रशासनाने आम्हाला सहकार्य करावं आमचं पण सहकार्य त्यांना लागेल परंतु आमच्या महिलेला जर न्याय नाही भेटला ना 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 तर आम्ही तिथे बसणार नाही त्या आणि हा पक्ष काय जातीपुरता नाही हा आंबेडकर पक्ष आहे आणि आंबेडकर पक्ष मध्ये सर्व समाजातील लोक गोविंदा गोविंदाने एक ही एकत्र येऊन काम करतात तसेच आमचे शाहीद पोरुषही काम करत आहे परंतु यांच्यावर अन्याय होतोय आज सामान्य माणसाचा अन्याय होतो ते होतोय परंतु पदिकारी पण अन्याय होत असला तर हे प्रशासन काय करत आहे झोपले का प्रशासन असा आम्हाला प्रश्न निर्माण होतोय त्यामुळे जे आपले डि हो ए साहेब बल्लार साहेब त्यांना माझी विनंती आहे हे कुठेतरी लवकर याची ऍक्शन घेऊन कारवाई करा आणि जे तुम्ही कृत्य केलेलं आहे ज्या लोकांनी त्यांच्या फॅमिलीनी सर्व जे कोण असतील पाच सहा झालं त्यांच्यावर लवकर कठोर कारवाई करण्यात यावी ही विनंती जय भीम जय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कोरेगाव तालुका अध्यक्ष मनीषा सोनव आज प्रांत ऑफिसला आम्ही यासाठी आलो होतो की आपले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा अध्यक्ष आहेत अल्पसंख्यांच्या शाहिद कुरुशी शाहिद कुरुशींच्या मिसेस सविना कुरोशी त्या मुलाच्या भांडणावरून जर एका महिलेवरती जर एवढा मोठ्या जरा अत्याचार होत असेल किंवा वार होत असतील तर प्रशासनाने याची दखल न घेतल्यामुळेच मला वाटते आणि त्या पोलीस स्टेशनला गेल्यानंतरनं सुद्धा त्यांची दखल लवकर घेतली नाही किंवा एल सी दिली नाही हा खूपच खरोखर निंदनीय प्रकार आहे मुलांना जर असं परत पोलीस स्टेशनला गेल्यानंतरनं त्यांना थांबावं लागेल किंवा काहीतरी कारणं सांगून त्यांना टाळाटाळ केली जाईल असा हा प्रकार होऊ नये आणि या महिलांविषयी जे चाललं आहे ना ते फार घाणेरडेपूर्त चाललं आहे आणि प्रशासनाला पण सांगते की तुम्ही जर वेळोवेळी जर तुम्ही महिलांना जर असं जर करत असाल तर आम्ही तुमच्या विरोधात आंदोलन छेडू